C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Khanapur तालुक्यामध्ये बिबट्याचा वावर असलेले अनेक वेळा आपण बातम्या पाहिल्या आहेत, परंतु हा बिबट्या आहे की तरस आहे यावरून अनेक वेळा नागरिकांची संभ्रमावस्था होते. मात्र Khanapur तालुक्यातील भाळवणी येथे आज मृत अवस्थेतील बिबट्या आढळल्याने बिबट्याचा वावर असल्याचे सिद्ध झाले. या बिबट्याला विट्यामध्ये शवविच्छेदनासाठी आणलं असल्याचं देखील समजतंय. साडेतीन वर्ष पूर्ण वाढ झालेला हा नर जातीचा बिबट्या असल्याचेही वन विभागाकडून सांगितलं जातंय. या बिबट्याच्या अंगावरती दोन तीन ठिकाणी जखमा असल्याचं निदर्शनास आलं आहे. शवविच्छेदनानंतर या बिबट्याचा नेमका कशाने मृत्यू झाला हे स्पष्ट होईल. आकारमानाने खूप मोठा असणारा हा बिबट्या पाहण्यासाठी घटनास्थळावर नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. मात्र घडलेल्या प्रकारावरून Khanapur तालुक्यामध्ये बिबट्याचा वावर आहे हे मात्र स्पष्ट होतंय. भाळवणीमध्येच बिबट्याचा वावरामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हा एकच बिबट्या आहे की अजून बिबट्या आहेत ते समजल्याशिवाय नागरिकांमधील भीतीचे वातावरण जाणार नाही. Vaibhav Kulkarni, Prime News, Vita.